बोधामृत मज पाजावे, यावे गजवदना यावे, भजनी माझ्या रंगावे, यावे गजवदना यावे, भजनी माझ्या रंगावे, यावे श्री विष्णू भगवान, यावे श्री विष्णू भगवान, पार्वती संगे गरुड वाहन, लक्ष्मी संगे गरुड वाहन, ब्रह्मादिक देवा यावे.
नमस्कार मंडळी, मी अश्विनी महेश पाटील पाटील किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला व्हिडिओ म्हणजे रेसिपी नाही दाखवणार, तर आज दाखवणार आहे ब्लॉग. तर ब्लॉगमध्ये आज सगळ्यात महत्त्वाचं म्हटलं तर आमचा ओमकार महिला मंडळ हे माहीमचं मोठं मंडळ आहे. महिला दिनाच्या निमित्त मोठा एक प्रोग्राम आहे, तर खास मी तिथे चालली आहे आणि ते सुद्धा आमचा सोपाक्ष संघ वाडवळ समाज असा आहे. तर तो वाडवळ समाजातनं म्हणजे वाडवळ भाषेतून आज आमच्याकडे वक्तृत्व आहे, त्यानंतर वेगवेगळ्या स्पर्धा आहेत, वेशभूषा आहे, गरबे आहेत, डान्स आहेत. आता तिथे जाऊनच आपल्याला समजेल की काय काय प्रोग्राम आहे. तो चला तुम्ही माझ्यासोबत राहा, मी तुम्हाला सर्व तिथे बघायला मिळेल.
आज आपल्याला महिला दिनानिमित्त कार्यक्रम करूया आहे. ते आपल्याला सबनेन खेळीमेळीलो कार्यक्रम करूया आहे. तर सबनेन त्याला साथ द्या. कोणी कार्य काय काय करतील ते आपण बघूया. टाळ्या वाजवूया आपण. टाळ्या वाजवल्याशिवाय वेळ नाही. टाळ्या वाजल्या तर त्यांना प्रोत्साहन जास्त मिळेल. बघून सबनेन टाळ्या वाजवून त्यांचा स्वागत करायला.
तर जागतिक दिनानिमित्त तुम्हाला महिलांना सगळ्यांना आपल्यासाठी स्वतःसाठी खास टाळ्या वाजवा, स्वतःसाठी, कारण आज चांगला दिवस आहे आणि आपण आपल्यासाठी सर्वजण आलेलो आहे. म्हणजे मुलं बाळं सगळं विसरतात, म्हणजे आपण घरी लक्ष नाही आहे, सगळ्यांचं लक्ष आज इकडे आहे की आपण काहीतरी करूया म्हणून. आणि आज महत्त्वाचं म्हटलं तर आपण आपल्या वाडवळ भाषेत बोलणार आहोत. म्हणजे आपल्या वाडवळ भाषेतून आपल्या स्वतःला आपल्या भाषेचा गर्व पाहिजे आणि तो अभिमान आहे म्हणून मला थोडंफार येते, जास्त येत नाही आहे. आणि बऱ्याचशा व्हिडिओमध्ये मला बऱ्याच जणांनी रिप्लाय दिला होता की तुम्ही वाडवळ भाषेत व्हिडिओ बनवा म्हणून. तर मला काय येत नाही, पण आमची माझी जाऊ वसुधा वहिनी तुम्ही ओळखत असाल, तर त्यांनी असे व्हिडिओ थोडेसे बनवलेले आहेत आणि मला येत नाही, मी थोडंसं मोडकं तोडकं बोलते.
आपल्या त्या आपल्या महिला मंडळाच्या कमिटीचे अध्यक्ष आहे कविता वीरेंद्र राऊत, उपाध्यक्ष आहे हिमाली हरिहर राऊत सेक्रेटरी आहे आणि उपसेक्रेटरी सुधा नरेश राऊत. ही अशी आमची चार जणांची कमिटी आहे. आणि ह्या आमच्या सगळ्या कमिटीत आपल्या कायद्यातल्या महिला मंडळाच्या आपल्या महिला वगैरे सगळ्या आहेत, त्यांचं मी स्वागत करते. आता नवीन आलेल्या पाटील, धन्यवाद तुम्ही आल्याबद्दल. कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे. तर आता गाया गाण्याचा कार्यक्रम चालू करूया केलाय, तर ती आता नंदा दिलीप राऊत गाणं बोलते. आपला कार्यक्रम चालू करू. पहिला कार्यक्रम गाण्या करूया. ज्यांना कोणाला गाण्यासाठी बोलव त्यांना ठेवूया आणि गाणं बोलूया. कोणतं पण बोला, लग्न बोला, इंग्लिश बोला, मराठी बोला, बोला फक्त ते गाणं बोला, पण जास्तीत जास्त मला वाटते चार शब्द किंवा चार ओळी काय पण बोलूया, साठी येऊन बोलूया. हा, आता गायन स्पर्धा चालू होती.
आज महिला दिन आहे, सर्वांना हार्दिक. आज नाही झाला,
तू भाजीचे उपकार होते.
आज वाडवळीच.
वाढवायचं.
मग सुरुवात मी आता एक पोवाडा आहे, आपण सगळ्यांना ऐकलंय, शिवाजी महाराजा, राणी लक्ष्मीबाई, झाशीची राणी. पण आज मी महिलांनी जो रचलेला आहे तो पोवाडा आपल्या पुढे सादर करत आहे. जी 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 हा पोवाडा नाही तानाजीचा, आहा, हा पोवाडा नाही तानाजीचा, नाही शिवाजीच्या मावळ्यांचा, नाही रजिया चांद बीबीचा, नाही राणी लक्ष्मीबाईचा, मग आहे तरी कोणाचा? हा पोवाडा सांगतो ऐका. Ton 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 ton. हा पोवाडा सांगतो ऐका, कशा जगतात मुंबईच्या ह्या बायका, कशा जगतात मुंबईच्या ह्या बायका. जी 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 जी. सकाळचे सहा वाजले, रेडिओही वाजू लागले, नगरकरांची भोपाळी झाली. घन श्याम सुंदरा श्रीधरा, अरुणोदय झाला. उठी लवकर ये बाई तुझिया दारी दूधवाला. घन श्याम सुंदरा. नगरकरांची भूपाळी झाली, लता आशाची गाणी झाली, कानकेचं पाणी ओतलं, तेवढ्यात नळाचं पाणी गेलं, वेणी पावडर कुंकुई झालं, त्याच्या ताटा बायबरी झालं, बिस्किट गोळीचं आमिष दिलं आणि एका रट्टा तो दिला, रडा रडा गोंधळी झाले. सॉरी स्टेशनाकडे निघाली, तेवढ्या चप्पल पायातली तुटली, रिक्षाशी वादावादी झाली. काय हवे ते पैसे घेऊन बाबा नाही एकदा स्टेशनला, मला जायचे आठ नंबरला.
झडतो तो जीव, लागते ती आस, बुडतो तो सूर्य, पुरितो आहास, कळीतोच हरित, उडितोच रंग, ढळता तो अश्रू, सुटितो तो संग, दाटते ती माया सारी तोच काळ, ज्याला नाही ठाव ते तर आभाळ. धननी डोह पोटी गूढ माया, आभाळ माया, आभाळ माया.
धन्यवाद. सुंदर.
दिना बऱ्या शुभेच्छा. जकल्या आल्यात, खूप बरं वाटलं. कारण मीटिंगला ह्या कोणी येतच नाही. मीटिंगला ह्या जकल्या नेव्या पाहिजे, म्हणजे मीटिंग पण घणी बरी होईल आपली, मला वाटते. मी एक लगीन गाणं आपल्या पुढे सादर करतो. पंगाऱ्या ह केलं घोड, पंगाऱ्या ह केलं घोड, त्यावर भले राजन वेड, त्यावर भले राजन वेड, त्या पुढे उजू शाणी, त्या पुढे उजू शाणी, आखे भरेल काजळ, आखे भरेल काजळ, जही दिहते मांजर, जही दिहते मांजर, पंगाऱ्या ह केलं घोड, पंगाऱ्या ह केलं घोड, त्यावर भरले, त्यावर भले, त्यावर भले हरिहर वेड, त्या पुढे प्रणिता शाणी, त्या पुढे प्रणिता शाणी, दही दिहते मांजर, दही दिहते मांजर, आखे भरयेल काजळ, आखे भरयेल काजळ, दही दिहते मांजर, दही दिसते दिहते मांजर. धन्यवाद.
मंडळाच्या खुर्च्या भरल्या जात क्या ग नीलम दूर पुढते, मंडळाच्या खुर्च्या भरल्या जात क्या ग नीलम दूर पुढते, डोलीत डोलीत घुरघुरते क्या ग प्रणिता दूर पुढते, डोलीत डोलीत घुरघुरते क्या ग प्रणिता घुरघुर, मंडळाचे पैसे भरले जात क्या ग प्रणिता दूर पुढते, मंडळाचे पैसे भरले जात क्या ग प्रणिता दूर पुढते.
वड्याचे कपडे भरले जात.
बायकांनी पण सुचवलं म्हणून बरं झालं, कारण बऱ्याच बायकांठिकाणी झाले हे कार्यक्रम. मला पण माहीत नाही का माय म्हणजे नाश्ते मटणा जेवण बिवण नेतात ना, बघून मला माहीत. तर मला आज जाम आनंद झाला, कारण आपण एकत्र आल्या. कारण मला ना ते यात कोकणेला जमलंच नाही ना, वसुधा लबाड आवडी सबंधांना गजवे दिले.
ठेवलाय.
त्याला दिलाच नाही, पण माझी जाऊ बिचारी दयाळू आहे, तिने मला गजरा दिला म्हणून मी तुला दाखव्यात घालून आले. कण्या आणल्या गौजू तनगुली वाढविली, गौजू तनगुली वाढविली. पंकजा कोंबडा आला गौजू तनगुली चालविली, गौजू तनगुली चालविली. टिकलीभर कण्या आणल्या ग प्रणिता तनगुली वाढविली, ग प्रणिता तनगुली वाढविली. पालघरचा कोंबडा आला ग प्रणिता तनगुली चालविली, ग प्रणिता तनगुली चालविली. टिकलीभर कण्या आणल्या ग कविता तनगुली वाढविली, ग कविता तनगुली वाढविली. वाड्यातला कोंबडा आला ग कविता तनगुली चालविली, ग कविता तनगुली चालविली.
टिपरीभर
कण्या आणल्या गणेशा तनगुली वाढविली, गणेशा तनगुली वाढविली.
माझं नाव सोनल पाटील, सोनल सदानंद पाटील. पहिल्या पहिल्यांदा मी माळी भाषेमध्ये सब सबन लोकोने, सबन मारी बहनोने नमस्कार. मारा प्रतिभानं, મારું નામ માયાનું પ્રતિભા. અમને હું એક ગાણું બોલનાર છો, એટલે ती कविता पण છે ને एक गाणं पण છે. मी आता एक गाणं सादर करणार आहे. ती ते गाणं म्हणजे एक कविता पण आहे आणि गाणं पण आहे गोव्याचं. अरे नाखवा हो नाखवा किती रे, अरे गोमू माहेरला जाते, गोमू माहेरला जाते हो नाखवा, तिच्या गोवाला कोकण दाखवा. गोमू माहेरला जाते हो नाखवा, तिच्या गोवाला कोकण दाखवा. हैया हो हैया हो हैया हो हैया हो. कोकणची माणसं साधी भोळी, कोकणची माणसं साधी भोळी, काळजात त्यांच्या भरली शहाळी, त्यांच्या काळजात भरली शहाळी, त्यांच्या काळजात भरली शहाळी. उंची माडांची जवळून माखवा, उंची झाडांची या जवळून माखवा, हिच्या गोवाला कोकण दाखवा, हिच्या गोवाला कोकण दाखवा. गोमू माहेरला जाते हो नाखवा, तिच्या गोवाला कोकण दाखवा.
त्याला जाते आई, जाते बाबा, जाते मी माझ्या माहेराला सासऱ्याला, जाते मी माझ्या सासऱ्याला, सुखाने संसार नांदायला, जाते मी माझ्या सासऱ्याला, सुखाने
संसार नंदयाला. पहिली होती लाडकी लेक तुमची, आता मी सून परक्यांची. पहिली होती लाडकी लेक तुमची, आता मी सून परक्यांची. आणा प्याला पाजा पाणी, द्यावा आशीर्वाद आता मला. आणा प्याला पाजा पाणी, द्यावा आशीर्वाद आता मला. जाते दादा जाते वहिनी, जाते मी माझ्या सासऱ्याला. जाते दादा जाते वहिनी, जाते मी माझ्या सासऱ्याला.
आता निशा आणि वहिनी.
ओळख करून द्या तुमची, पहिली ओळख करून द्या.
माझं नाव निशा राहुल. या आमच्या कमिटी मेंबर्स आणि या सर्व महिला मंडळाला धन्यवाद. आपण काय हसून आलात बघ, तरी बोलतात का बघ. आता मी एक गाणं बोलतो.
आता आम्ही एक गाणं बोलतो दोघी जणी लग्नाय सबन गाण्यास आग्रह करतात, बघून आता बोलू जरा प्रयत्न करू. महिला दिन ते दहा आठ तारखेलाच झाला, पण आज आम्ही ठरवलं महिला दिन शिवरात्र होती आठ तारखेला, त्यांच्या आपण विजय दिया करू. विजय दिया करू त्याचा कोणता दिवस निवडूया? मग सबंधामध्ये ठरलं का आपण दहा तारखेला करूया. मग काही मला गणित गावठी नाही, माया बाबा मास्तर ना, त्यामुळे आम्हाला सबंध मराठीतच बोलतात. बाहेरची माणसं आली तरी मराठीतच बोलतात.
आता काय गावठीच बोलूया, वाडवळ भाषेत बोलूया ना तर बोलव्याच आज बोलव्याच तर म्हणे.
त्यामुळे आम्हाला सवय नाही तेवढी. मग आता जरा आमची तही येते आम्हाला गावात, ते काय माई आतू ती ती बोलव्याई सर्व गावठी आई बोलव्याई, पण तात्या मराठी बोलत, त्यामुळे आम्हाला पोरांना मग गावाशी कोण आले ना तरी मराठीतच बोलतात, गावठी बोलायला सवयच नाही. पण आता जरा प्रयत्न करू, त्या त्यात महिला दिवस साजरा करू दहा तारखेला. ते आता आम्ही एक हळदीय गाणं बोलून दाखवतात दोघी जणी. आम्ही काय दोघी जणी बहिणी बहिणीच आहेत, एकाच गावच्या, आमचं माहेर एक गावचं आहे ना, आम्ही बहिणी लागतात.
अवतारू लवतारू देव गेले शापुरा, देव गेले शापुरा, कोण्या हळदीला आणि या हळदी उतरविल्या भानोशी, गाईच्या गायमूत्री अडी वाफियेल्या, सूर्याच्या किरणी अडी वाळविल्या, हळदी वाटीता हात झाले सुरेख, हात झाले सुरेख, पाय झाले भिवंक, एवढा उरेख त्या हळदीला. धन्यवाद. एवढं बोलून.
मला येतो नाही तरी सुद्धा आता ऐकून ऐकून थोडंसं बोलतो. सासुऱ्या जाते गाई मी आई कोणाला सांगू, सासुऱ्या जाते गाई मी आई कोणाला सांगू, सांग सांग तुझ्या सासूला आई ग, सांग सांग तुझ्या सासूला आई ग, सासुऱ्या जाते ग बाबा मी बाबा कोणाला सांगू, सासुऱ्या जाते रे बाबा मी बाबा कोणाला सांगू, सांग सांग तुझ्या सासऱ्याला बाबा ग, सांग सांग तुझ्या सासऱ्याला बाबा ग, सासुऱ्या जाते गाई मी भाऊ कोणाला सांग, सासुऱ्या जाते गाई मी भाऊ कोणाला सांग, सांग सांग तुझ्या दिराला भाऊ ग, सासुऱ्या जाते गाई मी ताई कोणाला सांगू, सासुऱ्या जाते गाई मी ताई कोणाला सांगू, सांग सांग तुझ्या नंडेला ताई ग, सांग सांग तुझ्या नंडेला.
रंजना विश्वासराव, मी रोपाडीत राहतो, सबनांना माहिती आहे. मा माहेरा वटीस ना हा हावराव अटीस. त्यामुळे सबनांना माहिती आहे मी कशी आहे ना काय राहतं का ते अंडा नको म्हटलं आता हंगतो. आता ही पुष्पा का बस मला एकदा सगळं गाणं बोलू बोलू आणि सर बोलू ती इच्छा आहे ती म्हणजे आपण दोघी जाऊ.
मायानं सुरुवात
चल बोला, माझी इच्छा ती माझी इच्छा आपण बोलू शकत.
कोणची पण होऊन दे, कोणची पण इच्छा होऊन पण दोघी बोला, बरोबर वाटते.
हा बोलता ना.
जाते दोये कुंडलचा खेटाकून कैक जाते दोये, जाते ग जाते आई सासुऱ्या घरी, जाते ग जाते आई सासुऱ्या घरी, सासुऱ्या घरीचा काय ग दोये लोभ, सासुऱ्या घरीचा काय ग दोये लोभ, लोभ ग लोभ आई काळ्या गसोळीचा, लोभ ग लोभ आई काळ्या गसोळीचा, काळ्या गसोळीचा जलम जोड्याचा, काळ्या गसोळीचा जलम जोड्याचा, कुंडलचा खेटाकून कैक जाते दोहे, कुंडलचा खेटाकून कैक जाते दोहे, जाते ग जाते बाई सासुऱ्या घरी, जाते ग जाते बाई सासुऱ्या घरी, सासुऱ्या घरीचा काय ग दोये लोभ, सासुऱ्या घरीचा काय ग दोये लोभ, लोभ ग लोभ आई चंद्राचा,
सपोर्ट करा सगळ्यांनी.
झाला महार पंढरीनाथ, झाला महार पंढरीनाथ. काय सांगू देवाची मात, झाला महार पंढरीनाथ. नेसला मलिन चिंदोटी, नेसला मलिन चिंदोटी, घेतली हातामध्ये काठी, घोंगडी टाकिली पाठी टाकिली, पाठी टाकिली पाठी. त्याच करी जोहार दरबारात, झाला महार पंढरीनाथ, झाला महार पंढरीनाथ. काय सांगू देवाची मात, झाला महार पंढरीनाथ.
जीजीने वयाच्या मनाने खूप छान गाणं म्हटलं. तुम्हाला कसं वाटलं सगळ्यांना? बेन आता जीजीची ओळख करून देते.
पूर्ण झालं, ब्याऐंशी वय पूर्ण झालं माझं आता.
ब्याऐंशी वर्ष आहे. त्या आमचं लग्न झाल्यापासून आम्ही मंडळात जातात, तेव्हापासून त्यांना बघतात. त्या येतात मंडळात, एक पण मिटिंग चुकवत नाही. त्यांचं भजनं बिजनं मस्त बोलतात, कार्यक्रममध्ये भाग घेतात. आणि आज पण त्यांनी आपल्या महिला दिनानिमित्त कार्यक्रम घेतला, त्यात जिजींना छानपैकी याचं गाणं बोललंय ते जिजीला मी धन्यवाद सांगतो. काही जिजी आमच्या पाठीशी देऊन दे वर्षानुवर्ष.
उभे विटेवरी सुंदर ते ध्यान, उभे विटेवरी करकटावरी ठेवोनिया ठेवोनिया सुंदर ते ध्यान, उभे विटेवरी करकटावरी ठेवोनिया ठेवोनिया. तुळशीहार गळा कासे पीतांबर, तुळशीहार गळा कासे पीतांबर, आवडे निरंतर घेती ध्यान घेती ध्यान.
पिके पिले सुरेख देख रूप वेडे तयात एक कोणी त्यास घेई खेळावयास संगे सर्वाहुनी निराळे ते वेगळे तरंगे दावून बोट त्याला दावून बोट त्याला म्हणती हसून लोक आहे कुरूप वेडे पिल्लू तयात एक. पिल्लास दुःख भारी भोळे रडे स्वतःची भावंड ना विचारी सांगेल ते कुणासी सांगेल ते कुणासी एके दिनी परंतु पिल्लास त्या कळाले भय वेड फार त्याचे वाऱ्यासवे पळाले पाण्यात पाहताना पाण्यात पाहताना त्याचेच त्या कळाले.
माझं नाव अपर्णा अजिंक्य पुरब. मी एक लग्नाचं गाणं बोलते. वाडवळ मला खूप बोलता येत नाही, त्याच्यामुळे मी <laughs> नाही बोलत आहे. शेंदराने भांग भरलाय उजू कुठे ग जायाचं, शेंदराने भांग भरलाय उजू कुठे ग जायाचं, देवाने वरदान दिलंय मला सासरी जायाचं, देवाने वरदान दिलंय मला सासरी जायाचं. प्लास्टिक हाराला आता राजीनामा द्यायचा, काळ्या गरसोळीवर आता जन्म काढायचा. शेंदरानं भांग भरलंय उजू कुठे ग जायाचं, देवाने वरदान दिलंय मला सासरी जायाचं. प्लास्टिक बांगड्यांना आता राजीनामा द्यायचा, हिरव्या बांगड्यावर आता जन्म काढायचा. शेंदराने भांग भरलाय उजू कुठे ग जायाचं, देवाने वरदान दिलंय मला सासरी जायाचं. धन्यवाद.
केली मात आंब्या फणसाखाली दवण्यान केली मात, पंढरीची शेवट निंदा झाली ग रात्र, पंढरीची शेवट निंदा झाली ग
येत ग माझे आई काळ्या लुगड्यावरी, येत ग माझे आई काळ्या लुगड्यावरी, काळ्या लुगड्यावरी मथुरी कणावरी, काळ्या लुगड्यावरी मथुरी कणावरी, मथुरी कणावरी विजल्या तोड्यावरी, मथुरी कणावरी मधल्या तोड्यावर, येत ग माझे आई तोळ्या पायी गे.
अलका विजय राऊत, माहेर नरपट आणि लग्न होऊन माहीमला आले. मी माझ्या नातीसाठी एक गाणं तिला शाळेत बोलायला लावलेलं, ते मी सादर करते छोटंसं. छान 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 मनी माऊचं बाळ कसं गोर गोर पान, छान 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 मनी माऊचं बाळ कसं गोर गोर, इवलीशी जिभली आणि इवलेसे दात, इवलीशी जिभली आणि इवलेसे दात, चुटू चुटू खाते कशी दूध आणि भात, चुटू चुटू खाते कशी दूध आणि भात.
मैदानी माहीमच्या मैदानी, टांगा उभा तो कोण्या बाळाचा, टांगा उभा तो कोण्या बाळाचा, टांगा उभा तो राजन बाळाचा, टांगा उभा तो राजन बाळाचा, राजन बाळा डोळा केला, राजन बाळा डोळा केला, उजू येते का पिक्चर बघायला, उजू येते का पिक्चर बघायला, साडी नाही रे नेसायाला, साडी नाही रे नेसायाला, मी नाही येत पिक्चर बघायला, मी नाही येत पिक्चर बघायला. धन्यवाद.
मंडळी, आपल्या पुढे एक निर्जला एकादशीचं भारूड सादर करते. खाऊ पिऊ कशी आज माझी एकादशी, अहो खाऊ पिऊ कशी आज माझी एकादशी. हो, मुलीने केला दुधाचा चहा. बरं का मंडळी, मुलीने केला दुधाचा चहा, मला म्हणते आई घासभर पिऊन पहा, माया असते अशी आज माझी एकादशी, अहो माया असते अशी आज माझी एकादशी, अहो खाऊ पिऊ कशी आज माझी एकादशी, अहो खाऊ पिऊ कशी आज माझी एकादशी. हो, शेजारीण शेजारीण माझी एकदम हुशार, मला नाश्ता करायची गरजच नाही. रोज सकाळी आल्यावर ताई ही घ्या डिश. शेजारीने केला शिंगाड्याचा शिरा. काय? शेजारीने केला शिंगाड्याचा शिरा. मला म्हणते ताई डिशभर खाऊन पहा. अहो नाही कशी म्हणू आज माझी एकादशी. अहो नाही कशी म्हणू आज माझी एकादशी. म्हणे ह्या ईशा बाया शिकून सवरून गेला वाया. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल विठ्ठल जय हरी. पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेव पुंडलिक महाराज की जय. धन्यवाद.